हा पेटतोय ना?
आज आमच्याकडे सगळे लाडघर औदुंबरवाडीमध्ये हे भोले साहेब आलेले आहेत आणि ते लाडघर ग्रामपंचायतीतर्फे इथे रस्त्यावरची वीज लाईट लावण्याचे काम करतात, स्ट्रीट लाईट लावण्याचे काम करतात. आणि परवा दहीहंडी असल्यामुळं काही गेले महिनाभर इथे बंद नव्हते आमच्या वाडीमध्ये, सगळे जुनागून झाली होती. पण आता परवा ग्रामसभे विषय झाल्यामुळं भोले साहेब आलेले आहेत आणि आज ते लाईटची व्यवस्था करत आहे आणि आजपासून सगळं प्रकाशित होईल आणि आम्ही दहीहंडी म्हणजे लाईट असल्यामुळे ते व्यवस्थित आनंदाने साजरी करू. आणि आमचे सगळे वाडी अध्यक्ष, सगळे आमचे गाववाडीतले सचिव, सगळे ग्रामस्थ आमचे भोले साहेबांना मदत करत आहेत आणि ते व्यवस्थित आपलं काम बजावत आहेत. त्यांना आम्ही आमच्या वाडीतर्फे धन्यवाद देतो.